मलिकवाड येथे कर्नाटक राज्योत्सव दिन मोठ्या उत्साहात साजरा. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील ग्रामस्थांच्या उत्साहपूर्ण सहभागातून 1 नोव्हेंबर रोजी कर्नाटक राज्योत्सव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ग्रामपंचायत अध्यक्षा सौ अनिता इंगळे यांच्या हस्ते कर्नाटक माता प्रतिमेचं पूजन करून करण्यात आले. यानंतर गावातील ज्येष्ठ नागरिक श्री श्रीपती पाटील व श्री लक्ष्मण दत्ता वडगावे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आलं. गावचे सुपुत्र व भारतीय सैन्यात सेवा बजावत असलेले फौजी श्री दीपक खोत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत व कर्नाटक राज्यगीत गाऊन उपस्थितांनी मातृभूमीला अभिवादन केलं. जय कर्नाटक, जय हिंद अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. याप्रसंगी एकसंबा गावचे कर्नाटक रक्षण वेदिकेचे सदस्य उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाला ग्रामपंचायत उपाध्यक्ष श्री संभाजी पाटील, गुरुदत्त शुगर कारखान्याचे संचालक श्री बाळासाहेब पाटील, सदस्य श्री दिलावर नदाफ, सदस्य सौ अनिता लकोळे, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्षा सौ लक्ष्मी नडविनमणी तसेच ग्रामपंचायत तलाठी व सचिव उपस्थित होते. या कार्यक्रमात माजी सैनिक श्री महादेव वडगावे, बाबासाहेब सुतार, श्रीकांत सुतार, सुभाष वडगावे, दादासो वडगावे, बाबासाहेब भेंडीकटगे, किरण हिरीकोडे, श्रीशैल वडगावे, सुजित नडविनमणी, राजू अंकले, सूर्यकांत करजगे यांनी सहभाग नोंदवला. अंगणवाडी शिक्षिका सौ सुलोचना कट्टीकर, लक्ष्मी शिंदे, आशा कार्यकर्त्या सौ भारती बाकळे, हमीदा मुल्ला तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सर्वांनी परस्परांना राज्योत्सवाच्या शुभेच्छा देऊन आनंद व्यक्त केला. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.